मित्रांनो, मी मोहित लोढा. मित्रांनो, सर्व लेडीज लोकांना एक महत्त्वाची, एक आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही शासनाने सुरू केलेली आहे. त्यासाठी शासनाने नवीन GR सुद्धा देखील काढलेला आहे. याच्यात महत्त्वाची कागदपत्रे कोणती लागणार आहे, पात्र कोण ठरवले जाणार आहे, अपात्र कोण ठरवले जाणार आहे, त्यानुसार तुम्हाला लाभ कसा मिळणार आहे, हे सगळं सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सगळं सविस्तरपणे पाहणार आहोत. तर आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचे अपडेट्स घेऊन येत राहतील. इथे तुम्ही हा जो काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू करण्याबाबत शासनाने सुद्धा मान्यता देण्यात आली आहे. तर 28 जून 2024 नुसार हा GR काढलेला आहे. तर या GRमध्ये सगळं सविस्तरपणे सांगितलेलं आहे. प्रस्तावना: महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये अनोमियाचे प्रमाण 50%पेक्षा जास्त आणि तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगाराची टक्केवारी 59.10% तर स्त्रियांची 28.70% इतकी आहे. तर इथं शासनाचा जो काही निर्णय आहे तो इथे तुम्ही बघू शकता. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य पोषणमध्ये सुधारणा करणे व कुटुंबातील त्याची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर योजनेचा उद्देश काय आहे की राज्यातील महिला मुलींना पुरेसा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे किंवा स्वावलंबी आणि आत्मनिर्भर करणे व महिलांना मुलींना शक्ती करण्यास चालना देणे व महिलांच्या त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण सुधारित सुधारणा. तर योजनेचे स्वरूप इथे बघू शकतात. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतर सक्षम बँक खात्यात दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाणार आहे. म्हणजे जवळजवळ 12 महिन्याचे 1500 रुपये तुम्ही मोजले तर 18,000 रुपये तुमच्या बँक खात्यात हे जमा केले जाणार आहे. तर त्यासाठी महिलांनी अजून बँक खातं खोललेलं नसेल तर सरकारी बँकेमध्ये जाऊन तुम्ही आपलं बँक खातं ओपन करा आणि तिथेच बँक आधार लिंकचा फॉर्म देखील सुद्धा भरून घ्या, जेणेकरून तुम्हाला शासनाचा जो काही फायदा आहे तो सगळा बेनिफिट तुम्हाला घेता येईल आणि या योजनेचं स्वरूपसुद्धा देखील तुम्हाला सर्व गोष्टी घेता येईल.
तर तुमचं आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल तर जवळच्या आधार केंद्रावर जाऊन तुम्ही आधारला मोबाईल नंबर लिंक करून घ्या आणि तोच मोबाईल नंबर तुम्ही बँकेला सुद्धा देखील द्या आणि तो बँकेला अकाउंट नंबरला सुद्धा लिंकिंग करा, तरच तुमच्या खात्यात पैसे क्रेडिट होऊ शकतात. ते पण DBT महा DBT मार्फत तुम्हाला ट्रान्सफर केले जाणार आहे. तर या योजनेची लाभार्थी काय आहे? तर महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 वय केलेलं आहे आता आणि वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि परित्यक्त्या आणि निर्धार महिलांसाठी आहे. तर या योजनेची लाभार्थीची पात्रता कशी राहणार आहे? तर लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे, म्हणजे तुमच्याकडे डोमासाईल असणं गरजेचं आहे. त्याच्यात असं आता शासनाने डोमासाईलची आणि उत्पन्न दाखल्याची अट रद्द करण्यात आली आहे. जर तुमचं रेशन कार्डमध्ये आणि पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला उत्पन्न दाखल्याची गरज राहणार नाही आहे, पण त्यामध्ये तुमचं रेशन कार्डमध्ये नाव असणं गरजेचं आहे. जर तुमचं रेशन कार्डमध्ये जर नाव नसेल तर तुम्हाला उत्पन्न दाखला काढण्याची गरज आहे. तर रेशन कार्ड तुमचं तुम्ही ऑनलाईनला टाकून द्या, अपडेट करून घ्या. जवळचं रेशन कार्डच्या तहसीलमध्ये जाऊन तुम्ही हा अर्ज देखील करू शकतात किंवा मग जवळच्या सेतू केंद्रामध्ये जाऊन तुम्ही रेशन कार्डचा ऑनलाईन फॉर्म देखील सुद्धा भरू शकतात. आणि रेशन कार्डचा ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा याचा हे पुढचा येणारा व्हिडिओ आपला सविस्तरपणे या चॅनलवर दाखवला जाणार आहे. आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून देखील ठेवा. तर रेशन कार्डमध्ये तुमचं नाव असेल तर तुम्हाला उत्पन्न दाखल्याची गरज राहणार नाही आहे. मात्र जे आहेत ज्यांचं लग्न झालेलं आहे, त्यांना 15 वर्ष होऊन गेलेले आहे लग्न करून, तर त्यांना हे फक्त मोजणारे कागदपत्र आहे. तुमचं पहिल्या सुरुवातीला शाळेचा दाखला, जन्म दाखला किंवा मतदान कार्ड याच्यापैकी एक कागदपत्र असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचं रेशन कार्ड असणं गरजेचं आहे, आधार कार्ड असणं गरजेचं आहे आणि बँकेचं पासबुक आणि पासपोर्ट साईजचा फोटो, एवढेच मोजके कागदपत्र तुम्हाला लागणार आहे. त्यासाठी नारी शक्ती दूत म्हणून हा ॲप देखील सुद्धा आलेला आहे. त्याचा येणारा पुढचा व्हिडिओसुद्धा देखील तुम्हाला दाखवणार आहे की नारी शक्ती दूत ॲपवर कशा पद्धतीने फॉर्म तुम्ही घरबसल्या अर्ज देखील करू शकतात. तर आता इथे बघू शकता, किमान वयाची जी अट आहे 21 वर्ष पूर्ण किंवा कमाल 65 वयापर्यंत केलेले आहे. तर सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थीचे बँक खाते असणे आवश्यक आहे.
लाभार्थी कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. आता याच्यात अपात्रता कोण राहणार आहे? तर इथे बघू शकता, ज्यांचे कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल, 2.5 लाखाहून टर्नओव्हर जास्त असेल, तर त्यांना हा योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. याच्यात शासनाने सगळं सविस्तरपणे या GRमध्ये सगळं सांगितलेलं आहे. आणि ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजे जे इन्कम टॅक्स वगैरे भरतात, टॅक्स पेयर असतील, तर त्या लोकांना या योजनेचा फायदा देखील सुद्धा घेता येणार नाही आहे. तिसरी अट सरकारने टाकलेली आहे की ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम मंडळ, भारत सरकार, राज्य सरकार, स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे, म्हणजे as per government servant, government servant म्हणून तुम्ही कुठे नोकरीला असाल तर तुम्हाला या लाभ घेता येणार नाही आहे माझी Mukhyamantri Mazi Ladki Bahin योजनासाठी. तर या अटी शर्ती याच्यात दिलेल्या आहे. परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार कर्मचारी हे अपात्र ठरणार आहे. म्हणजे तुम्ही कंत्राटी पद्धतीने कुठे सरकारी म्हणून काम करत असाल कॉन्ट्रॅक्ट बेसवर, तर त्यांनासुद्धा याच्यात अपात्र ठरवलेलं आहे. आणि सदर लाभार्थी हे महिलाने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500 पेक्षा जास्त लाभ घेतला असेल, 1500 रुपयापेक्षा जास्त लाभ घेतलेला असेल. आणि ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान माजी खासदार, आमदार असतील, म्हणजे जे नगरसेवक, आमदार, खासदार हे लोक असतील, तर त्यांना या या मुख्यमंत्री माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनामध्ये अपात्र ठरवलेलं आहे. दुसरी गोष्ट, याच्यात ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार, राज्य सरकार, बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड, उपक्रम अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य यांनासुद्धा पण हे अपात्र ठरवलेलं आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे, तर ही जमिनीची जी अट मुख्यमंत्री जे एकनाथ शिंदे आहे त्यांनी ही अट रद्द केलेली आहे. तर आता जमीन किती असो तर त्याला काही फरक नाही आहे. तर त्यांनी हे सगळं सविस्तरपणे सांगितलेलं आहे. आणि ज्यांच्याकडे चार चाकी वाहने त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे, त्यांनासुद्धा हे अपात्र ठरवलेलं आहे.
तर हे महत्त्वाचा हा GR आहे. याच्यात पात्र कोण आहे आणि अपात्र कोण आहे? शक्यतो जे गरीब लोक आहे, ज्यांची म्हणजे हे हातावरचे लोक आहे, त्या लोकांना या योजनेचा लाभसाठी पात्र ठरवल्या जाणार आहे, कारण की यांनाच ही सरकारने गरज म्हणून दाखवलेलं आहे. जे सरकारी जे नोकर वर्ग आहे, जे टॅक्स पेयर वर्ग आहे, त्या लोकांना याची हे त्याच्यात अपात्र ठरवलेलं आहे. आणि जे सरकारी कर्मचारीमध्ये कंत्राटी पद्धतीने जॉब करत आहे त्यांनासुद्धा याच्यात अपात्र ठरवलेलं आहे. तर अशा पद्धतीने हा महत्त्वपूर्ण GR वगैरे होता. आता याच्यात महत्त्वाची कागदपत्रे कोणती कोणती लागणार आहे, तर मी तुम्हाला सांगितलं आहे की योजनेचा लाभसाठी ऑनलाईन अर्ज, ज्या व्यक्तींना ऑनलाईन अर्ज भरता येत नाही आहे त्यांनी बचत गट ज्या महिला आहे त्यांच्याकडे सुद्धा देखील तुम्ही फॉर्म भरून ऑफलाईन पद्धतीने भरून देऊ शकतात. त्यानंतर जे आमदार, खासदार, नगरसेवक आहे या लोकांकडे जाऊन तुम्ही ऑफलाईन पद्धतीने फॉर्म देखील भरू शकतात. तिसरी गोष्ट, जे अंगणवाडी सेविका आहे, जे बालवाडी विद्यार्थ्यांना शिकवतात, आशा वर्कर म्हणतो आपण त्यांना, त्या लोकांकडे सुद्धा देखील तुम्ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज देखील भरू शकतात. तर यात लाभार्थ्याचे आधार कार्ड असणं आवश्यक आहे. आधार कार्ड तुमचं क्लिअर करून घ्या, तुमचे नाव, जन्मतारीख, तुमचा पत्ता हे सर्व क्लिअर करून घ्या. आधारला मोबाईल नंबर पण लिंक असणं गरजेचं आहे. लिंक नसेल तर तुमच्या बँक खात्यात हे पैसे जमा केले जाणार नाही आहे. दुसरी गोष्ट, महाराष्ट्र राज्याचे आदिवासी प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, तर यापैकी एकच लागणार आहे तुम्हाला. आदिवासी प्रमाणपत्र म्हणजेच त्याला आपण डोमसाईल देखील सुद्धा म्हणतो. आणि जे अनमॅरिड वुमन वगैरे आहे त्यांना त्यांचं जर रेशन कार्डमध्ये जर नाव नसेल तर त्यांना उत्पन्न दाखल्याची आवश्यकता राहणार आहे. त्यांनाही वडिलांच्या नावाने काढायचं आहे. मात्र उत्पन्न दाखला काढताना कोणत्या कारणासाठी काढायचं आहे तर ते कारण लिहून घ्या. माझी Mukhyamantri Mazi Ladki Bahin Yojna ही हे उत्पन्न दाखल्यावर टाकायचं आहे आणि त्यानुसार तुम्हाला उत्पन्न दाखला काढायचा आहे. जर तुमचं रेशन कार्डमध्ये पिवळं आणि केशरीमध्ये नाव असेल तर तुम्हाला उत्पन्न दाखल्याची हे गरज राहणार नाही, ती अट रद्द केलेली आहे. जर तुमच्याकडे अवेलेबल असेल आणि त्याच्यात नाव असेल तरच तुम्हाला उत्पन्न दाखल्याची गरज राहणार नाही, नाव नसेल तर तुम्हाला उत्पन्न दाखल्याची गरज राहणार आहे.
नंतर सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला तो 2.5 लाखापेक्षा जास्त असणं गरजेचं नाही आहे, 2.5 लाखापेक्षा कमीच असायला हवं आहे. दुसरी गोष्ट, बँक खाते पासबुकाच्या पहिली पानाची छायांकित प्रत. जिथे तुम्ही बँक खातं खोलणार आहे तिथं तुम्ही ठळक प्रिंटआउट काढून घ्या. त्याच्यात तुमचं नाव, तुमचं बँकेचं अकाउंट नंबर, IFSC code हे सगळं स्पष्टीकरण दिसलं पाहिजे. आणि ज्या बँकेच्या पासबुकवर तुमचं बँक अधिकाऱ्याचा सही शिक्का असणं गरजेचं आहे, जेणेकरून ती सरकारपर्यंत ती माहिती क्लिअर कट दिसेल आणि त्यानुसार तुमचा अर्ज ॲप्लिकेशन ते मंजूर केलं जाणार आहे. नंतर तुमचं पासपोर्ट फोटो असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचं रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्ती पालन करण्याचे हमीपत्र. तर हमीपत्रसुद्धा देखील आपल्या या चॅनलवर तुम्हाला हे डाउनलोड करायला भेटेल. तर जो पुढचा येणारा जो काही व्हिडिओ वगैरे आहे, नारी शक्ती दूत ॲपद्वारे आपण कशा पद्धतीने ऑनलाईन अर्ज करू शकतो आणि हमीपत्र कशा पद्धतीने आपल्याला लागणार आहे ते सुद्धा देखील मी या व्हिडिओमध्ये दाखवणार जाणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील सुद्धा करून ठेवा. त्यानंतर लाभार्थी निवड. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत वार्ड अधिकारी यांना खातर जमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याच्या सक्षम अधिकारी यांच्याकडे हे सादर करावा. तर ही जी काही तुम्ही जिथे ऑफलाईन पद्धतीने अर्ज करणार आहे तर हा इथेच अर्ज तुमचा थांबला जाणार नाही, तो संबंधित जिल्हा महिला बाल विकास अधिकाऱ्यांकडे चालला जाणार आहे आणि तसंच तो अंतिम टप्प्यामध्ये जिल्हा अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तो राहणार आहे आणि त्यानुसार तुमचं ते पास केलं जाणार आहे. ग्रामीण भाग असो का नागरिक भाग असो, दोघांसाठी एकच नियम केलेले आहे. तर योजनेची कार्यपद्धती कशी राहणार आहे? पात्र महिलेस योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. तर ज्या महिलास ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांनी ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधासुद्धा देखील शासनाने देखील दिलेली आहे. तर तुम्ही मागच्या टायमालाच तुम्हाला मी सांगितलेलं आहे की अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय हे ग्रामीण आदिवासी ग्रामपंचायत बोर्ड सेतू सुविधा केंद्र यात उपलब्ध असतील. तर अर्ज करण्याची संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य असणार आहे. याच्यात तुम्हाला 1 रुपया चार्ज द्यायचा नाही आहे, तर तुम्हाला हा अर्ज हे फ्रीमध्ये भरला जाणार आहे. तर अर्जदार हे महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल. म्हणजे तुमचा जो आहे ज्या महिलांना ऑनलाईन अर्ज करायचा आहे त्या महिलांसाठी जे नारी शक्ती दूत ॲप आहे त्यात तुम्हाला लाईव्ह कॅमेराने फोटो काढावा लागेल मोबाईलद्वारे. जसं आपण मोबाईलद्वारे सेल्फी फोटो वगैरे काढतो तसंच त्या पद्धतीने तुम्हाला लाईव्ह फोटो वगैरे देखील सुद्धा काढावा लागेल. तर तुम्हाला सेल्फी नाही काढायचं आहे, त्याच्यात घरच्यांना सांगायचं आहे की मी टेबलावर किंवा स्टूलवर बसते, खुर्चीवर बसते, त्यानुसार तू माझा फोटो काढ. हां, तर त्यानुसार तुमचा हे अपलोड केलं जाणार आहे. त्यानंतर कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड आणि eKYC करता येईल त्याच्यात आणि स्वतःचे आधार कार्ड. त्यानंतर या तात्पुरत्या यादीचे प्रकाशन अर्ज प्राप्त झाल्यानंतर अर्जदाराची तात्पुरती यादी पोर्टल आणि ॲपवर जाहीर केली जाणार आहे. तर ज्या लोकांचे अर्ज वगैरे मंजूर वगैरे होणार आहे त्या लोकांसाठी ते पोर्टलवर आणि ॲपवर देखील सुद्धा जाहीर केलं जाणार आहे की तुमचा अर्ज मंजूर झाला आहे की नाही आहे. नंतर अपेक्षेची पावती जर ती ऑफलाईन लेखी पद्धतीने तुम्ही हे करणार आहे तर रजिस्टरमध्ये नोंदवल्या जातील आणि ऑनलाईन अपलोड केल्या जातील. पात्र लाभार्थी यादी जाहीर केल्याच्या दिनांकापासून 5 दिवसापर्यंत सर्व हरकत तक्रार नोंदवणे आवश्यक आहे. नंतर तक्रारचे निवारण समिती. तर ज्या महिलांना ऑनलाईन अर्ज अजून सध्या देखील करता येत नाही आहे त्या महिलांना हे त्यांचे कागदपत्र जमा करून ते नारी शक्ती दूत ॲपद्वारेच त्यांचं हे कागदपत्र अपलोड केले जाणार आहे आणि त्याच पद्धतीने त्यांचं हे ॲप्लिकेशन सबमिट केलं जाणार आहे. तर हे मोबाईल ॲप्लिकेशनद्वारेच तुम्हाला देखील सुद्धा करायचं आहे. तर कशा पद्धतीने फॉर्म भरायचा हे नारी शक्ती दूतच्या ॲपद्वारे हे सुद्धा देखील मी तुम्हाला येणारा पुढचा व्हिडिओ वगैरे दाखवणार आहे. तर हे लेडीज लोकांसाठी एक खूप महत्त्वाची एक आनंदाची बातमी आहे आणि एक सरकारतर्फे एक रोजगारसुद्धा देखील लेडीज लोकांना निर्माण होत आहे. तर माझी Mukhyamantri Mazi Ladki Bahin Yojna, तर या योजनेचा जास्तीत जास्त लेडीज लोकांनी लाभ घ्या आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जवळच्या जे तुमचे नातेवाईक वगैरे असतील त्या लोकांना पण व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.